नमस्कार. तर स्वागत आहे माझं आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आम्ही आलेले आहेत सकाळी सकाळी सोयाबीन काढायला रानामध्ये. तर रानात आल्यावर बघितलं, आतापर्यंत तर रानामध्ये शिरता येत नव्हतं, तर सगळं चिखल होता रानामध्ये पावसानं. आता थोडासा वापसा आलाय, म्हणलं काढून घ्यावा. तर बघा, हे रानात येऊन बघितलं तर हे असलं सोयाबीन झालंय आणि निम्यापासून खाली तर बघा एक शेंग बी राहिलेली नाही, फक्त शेंड्याला चार चार शेंगा आहेत, त्या तरी म्हणलं काढून घ्यावात. आता म्हणलं शेतकऱ्याचे नेमकं हाल काय चालू आहेत हे तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगावा. तर बघा, आतापर्यंत ह्या सोयाबीनमध्ये आमच्या सगळं पाणी होतं, आता थोडासा वापसा आलाय, काढून घ्यायला चालू आहे. तर आणि इतकं सोयाबीन हे शेंड्याला बी राहिले का नाही, हे शेंड्याच्या सोयाबीनमध्ये बी सगळं सोयाबीन चांगलं निघत नाही, ह्याच्यात बी काळपट पडलेलं सोयाबीन निघतंय. तर बघा, आता हे शेतकऱ्याचं इतकं किती नुकसान झालंय, कारण ह्या सोयाबीनवर शेतकऱ्याचं बघा, काय शेतकऱ्याच्या मुलीची लग्न होती, काय लेकरांच्या फीस भरायच्या, तर सोयाबीनच नाही मंडळी, तर शेतकऱ्याची सगळी स्वप्न पण या सोयाबीनसोबत वाहून गेलेली आहेत. तर मला सांगायचं एवढंच की मी काही व्हिडिओ टाकले होते की शेतकऱ्याचं बरंच नुकसान झालं आहे आमचं, शेतकऱ्याच्या शेतामध्ये भरपूर पाणी आहे, म्हणजे कुणी आणखीन पंचनामा वगैरे काही केलेला नाही. तर बऱ्याच जणांनी मला अशा कमेंट केल्या की तू कुठल्या तर पक्षाची असशील, तुला पैसे भेटले असतील. दादा, मला जर असं पैशाचे पक्ष पैसे कुठल्या पक्षाचे पैसे वगैरे जर घ्यायचे असते का, तर आम्ही असं शेतात काम करत बसलोच नसतो ना. आणि शेतकरी काय कुठल्या पक्षाचा वगैरे काय नाही बरं का, मी सगळ्यांना सांगू इच्छिते, शेतकऱ्यानं जर कुठला पक्ष जर निवडला का नाही, तर सगळ्यांचे असे खायचे प्यायचे वांदे होऊन जातील, बरोबर आहे का? सगळ्यांचे असे खायचे प्यायचे नव्हं, कारण ज्या पक्षाचा आहे शेतकरी त्याच पक्षाला खायला देणार आहे ना, बरोबर आहे का? तर मंडळी, तशा काय कमेंट बिमेंट काय करू नका की तू कुठल्या पक्षाची वगैरे आहेस. मी कुठल्या पक्षाची नाही, मी एक शेतकरी आहे. म्हणून माझे काय म्हणजे आमच्या शेतकऱ्याचे हाल चालू आहेत ना, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघा, आता सोयाबीन मळायचं आणि मार्केटला विकायला नेलं की त्याचा भाव सध्या ते पुढचीच ठरवणार, कारण आता ते म्हणणार आहे ना, ते म्हणणार आहेत का तुमची ढगफुटी झाली, तुमच्या शेतात पाणी होतं म्हणून सोयाबीन काळं पडलं, तुम्हाला आहे तेवढा भाव देतो, तसे म्हणणार नाहीत. आम्ही एक म्हणजे बॅग मळून घेतली होती, ती म्हणजे सॅम्पलसाठी दुकानात दाखवायला नेली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्याच्यासाठी भाव 3500 रुपये भाव फक्त भेटल. दादा मला सांगा, त्याची बॅगच आम्ही आणली होती 4000ला. आणि सोयाबीन तर बघा, तुम्हाला आता म्हणजे दाखवलं असतं, मी एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तर सोयाबीन तर एकदम नंबर एक सोयाबीन आहे, फक्त त्याच्यामध्ये एक एक काळं पडले. आता त्याच्यात शेतकऱ्याची तर काही चूक नाही ना, ते एक एक काळं पडले. तर त्यांनी आम्हाला 3500 रुपये भाव सांगितला. तर काही नाही विलाजानं आम्ही म्हणजे ते घालून टाकलं सोयाबीन. आता हे सोयाबीन मळायचं आहे, बघा तुम्हाला दिसत असेल, सगळं सोयाबीन म्हणजे निम्याच्या खाली सडून गेले. काय म्हणजे शेतकऱ्यानं काय आदल्या जन्मात पाप केलं होतं आणि काय नाही, हेच मला तर कळना झाले. तर जाऊ द्या, एवढं बोलून आता मी इथंच बंद करते, का राहिलेली बातमी पुढच्या व्हिडिओमध्ये देते तुम्हाला, कारण माझी पात मागं राहील, सोयाबीन काढायचे. चला तर मग बाय.